बातमी पुण्यात आहे. पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळाजवळ बिबट्याचं दर्शन झालंय आणि यानंतर वनविभाग आणि विमानतळ प्रशासनाने आता तातडीनं कारवाई सुद्धा केली आहे. काल सकाळी सुमारे सात वाजता आणि पुन्हा सायंकाळी आठ वाजता विमानतळ परिसरामध्ये धावपट्टीजवळ आणि नव्या प्रवासी टर्मिनल इमारतीजवळ हा बिबट्या दिसलेला होता. विमाननगर सारख्या जवळील परिसरामध्ये त्यामुळे रहिवाशांमध्ये चिंता निर्माण झालेली आहे. बिबट्याला शोधण्यासाठी पहाटे चार पर्यंत प्रयत्न सुरू होते, पण बिबट्याला शोधण्यात अद्यापही यश आलेलं नाहीये. तर पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळाजवळ बिबट्याचं दर्शन झालेलं आहे आणि या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी राहुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. राहुल, हा बिबट्या दोन वेळा कैद झालेला होता, कॅमेऱ्यामध्ये दोन ठिकाणी त्याला पाहण्यात आलेलं होतं. सध्या शोध मोहीम कशी सुरू आहे?
जोरात सुरू आहे, कारण डॉग स्क्वॉड आलेला आहे. सद्यस्थितीमध्ये देशाच्या संरक्षणाच्या दृष्टीनं काही महत्त्वाच्या गोष्टी असल्यामुळं ह्या एअरपोर्टच्या, कारण मी इथेच आहे, एअरपोर्टच्या शेजारीच आहे, माझ्या उजव्या बाजूला रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे, परंतु देशाच्या संरक्षणाच्या दृष्टीनं काही भाग दाखवणं आपण टाळलं पाहिजे म्हणून मी तो भाग दाखवत नाही. परंतु डॉग स्क्वॉड आलेला आहे. आत्ताच थोड्या वेळापूर्वी एअरपोर्टच्या आतमध्ये डॉग स्क्वॉड गेलेला आहे. काल सकाळी सात वाजता ऋतुजा पहिल्यांदा हा बिबट्या दिसला आणि त्यानंतर संध्याकाळी आठ वाजता दिसला.
हम्म.
फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या वतीनं जवळपास आज पहाटे चार वाजेपर्यंत ह्या बिबट्याला पकडण्याचे प्रयत्न सुरू आहेत, परंतु तो काही सापडला नाही आणि तो सापडला नाही म्हणून काही आजूबाजूच्या नागरिकांना अलर्ट्स देण्यात आलेला आहेत. कुणीही घाबरून जाण्याचं काही कारण नाही, कारण हा बिबट्या काही लगेच स्वतःहून कोणावरती हल्ला करत नाही. परंतु हा आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या आतमध्ये कसा आला हा खरा प्रश्न आहे आणि त्याला पकडण्यासाठी सुद्धा वेळ लागतोय, कारण हा अत्यंत सेन्सिटिव्ह संरक्षणाच्या दृष्टीनं महत्त्वाचा भूभाग असल्यामुळं एरवी फॉरेस्ट डिपार्टमेंट काय करतं तर फॉरेस्ट डिपार्टमेंट हे ड्रोन कॅमेराचा वापर करत असतं.
हम्म.
अशा पद्धतीनं जर बिबट्या त्या परिसरामध्ये असेल तर त्याचा शोध घेण्यासाठी. आता इथे त्यांना ड्रोन वापरता येत नाही म्हणून पिंजरे लावण्यात आलेले आहेत. एअरपोर्टच्या आतमध्ये पिंजरे लावण्यात आलेले आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी हे पिंजरे तैनात आहेत आणि हा बिबट्या पकडण्याचे प्रयत्न सुरू आहेत. म्हणजे काल सकाळी आठ वाजता बिबट्या पहिल्यांदा दिसला ऋतुजा, त्यानंतर संध्याकाळी आठच्या सुमाराला पुन्हा तो दिसला.
हम्म.
पहाटे चार वाजेपर्यंत त्याला पकडण्याचे प्रयत्न सुरू होते आणि आता आपल्या स्क्रीनवरती ती दृश्य दिसत असतील की एक्सक्लुझिव्ह दृश्य जी त्याला पकडण्यासाठीची सध्या प्रयत्न सुरू आहेत. तर त्या दृश् दृश्याप्रमाणे आता डॉग स्क्वॉड तिथं दाखल झालेला आहे. फॉरेस्ट डिपार्टमेंटची मंडळी अजूनही विमानतळाच्या आतमध्ये आहेत आणि मी जसं म्हणालो की संरक्षण सिद्धता आणि सध्याची परिस्थिती आपल्या देशाची बघता आपल्याला तो भाग दाखवता नाही येणार, पण प्रत्यक्षात डॉग स्क्वॉड तिथं आतमध्ये आलेला आहे आणि त्या बिबट्याला पकडण्याचे प्रयत्न सुरू होतील. विमानसेवेवरती कुठलाही परिणाम झालेला नाही आणि शाळा आस्थापना वगैरे सगळ्या सुरू आहेत. प्रत्यक्षात जेव्हा या बिबट्याला पकडण्याची वेळ येईल आणि जर त्याला डार्ट वगैरे मारावा लागेल, म्हणजे त्याला थोडं बेहोश करावं लागेल, तर त्या काळासाठी काही वेळेसाठी हा बिबट्या बेहोश करण्यासाठी विमानसेवा थांबवावी लागली जाऊ शकते. गरजेचं नाही की ती थांबवली जाईल, पण ती जाऊ शकते. महत्त्वाचा प्रश्न असा उपस्थित झाला आहे की मध्यवर्ती ठिकाण, आता हे मी दाखवू शकतो, हा विमाननगरचा विमानतळाचा परिसर आहे आणि त्या परिसरामध्ये आपल्याला इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये मध्यवर्ती मध्यवर्ती ठिकाण आहे आणि मध्यवर्ती ठिकाणामध्ये बिबट्या आला कसा हा खरा प्रश्न आहे. सगळ्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर वस्ती आहे, माझ्या उजव्या बाजूला एअरपोर्ट आहे. आता प्रश्न असा निर्माण झाला आहे की हा बिबट्या कसा आला. जर आपल्याला फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या काही लोकांचे मी नंबर दिलेले आहेत, जर ते आपल्याशी फोनवरती बोलत असतील तर ह्या प्रश्नाचे आपण उत्तर घेऊ की हा बिबट्या आला कसा. तर मुख्यत्वे असं सांगितलं जातं आहे की एकतर पुणे जिल्ह्यामध्ये बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे, त्यांचं भक्ष्य शेतातलं कमी झालं आहे आणि मग कुत्र्याच्या शोधामध्ये हे बिबटे इथे येतात. पण आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या आतमध्ये बिबट्या येण्याचा प्रसंग कदाचित देशामध्ये सुद्धा पहिल्यांदा घडला असेल आणि त्याचं रेस्क्यू ऑपरेशन म्हणजे त्याला शोधून काढण्याचं ऑपरेशन सध्या सुरू आहे. आपल्या स्क्रीनवरती आपण ते डॉग स्क्वॉड दाखवू शकलो तर त्या डॉग स्क्वॉडमध्ये आपल्याला दिसेल की आता डॉग स्क्वॉड तिथं आलेला आहे, फॉरेस्ट डिपार्टमेंटची मंडळी आतमध्येच आहेत, आणखी आता लोक फॉरेस्ट डिपार्टमेंटचे येतील आणि त्या ते आल्यानंतर आपल्याला हे दिसेल की ह्या बिबट्याला पकडण्याच्यासाठी काय काय प्रयत्न केले जातील. डॉग स्क्वॉड आपल्या स्क्रीनवरती आपण दाखवायला हवं, जे आत्ताच थोड्या वेळापूर्वी इथे दाखल झालेलं आहे आणि डॉग स्क्वॉड बरोबर या बिबट्याला पकडणे, कारण त्याचा माग घ्यावा लागेल. मोठा परिसर आहे, आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. आत्ता आपल्याला माहिती आहे की ह्या विमानतळाचा विस्तार करण्यात आलेला आहे, एक आंतरराष्ट्रीय तिथे वेगळी आस्थापना करण्यात आलेली आहे. एक कोटी लोकांनी ह्या विमानातनं प्रवास, ह्या विमानतळावरून गेल्या वर्षभरामध्ये प्रवास केलाय आणि अशा वेळेला ह्या विमानतळाच्या आतमध्ये बिबट्या येतो आहे ही मोठी गोष्ट आहे.
निश्चित, आणि त्याच अनुषंगाने सध्या शोध मोहीम ही सुरू आहे. जशी माहिती राहुल आपण दिलेली आहे त्याच अनुषंगाने आपण ही दृश्य सुद्धा स्क्रीनवर पाहतोय. डॉग स्क्वॉड या ठिकाणी आता दाखल झालेला आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.